किरकसाल येथील पीडित महिलेने माजी सरपंच अमोल काटकर यांच्या विरोधात 15 डिसेंबर 2022 रोजी विनयभंगाची तक्रार दिली होती. त्याबाबत महाविकास आघाडीच्या दहिवडीतील मोर्चातील भाषणादरम्यान प्रभाकर देशमुख यांनी वक्तव्य करत संबंधित महिलेने दिलेली तक्रार ही खोटी असल्याचे वक्तव्य केलं होतं. त्याबाबत संबंधित पीडित महिलेने दहिवडी येथे शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकारांशी संवाद साधलेला आहे. यावेळी त्या म्हणाल्या की अमोल काटकर याने माझ्या घरी येऊन मला मारहाण करत माझ्या पतीला जीवे मारण्याची धमकी दिली होती. अश्लील हावभाव करून मला प्रतारित केले होते, म्हणून मी तक्रार दाखल केली होती. त्यामुळे या प्रकरणाचा राजकारणाशी कोणताही संबंध नाही. हे प्रकरण झाल्यानंतर प्रभाकर देशमुख हेच हे प्रकरण मागे घ्यावे म्हणून माझ्या घरी आले होते. यावेळी आम्हाला पैशाची लालूचही दाखवली. वकिलाला मॅनेज करण्याचाही प्रयत्न अमोल काटकर आणि त्यांच्या साथीदारांनी केल्याचा खळबळजनक आरोपही पीडित महिलेने यावेळी बोलताना केला आहे. एक प्रतिष्ठित आणि जबाबदार व्यक्ती असलेल्या प्रभाकर देशमुख यांनी चुकीच्या पद्धतीने या घटनेचा संबंध राजकारणाशी जोडू नये. त्यांच्या घरीही स्त्रिया आहेत. आपल्या कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी महिलेवर झालेल्या अन्यायाकडे त्यांनी कानाडोळा करू नये, असा सल्लाही यावेळी संबंधित पीडित महिलेने देशमुख यांना दिला आहे.
केसेस आमच्या कार्यकर्त्यांच्या वरती दाखल करताय. किरकसाल आदर्श गाव म्हणून उभा केलेला आहे, त्याच्यामध्ये अमोल काटकरचा रोल खूप मोठा. अमोल काटकरच्या वरती खोट्या केसेस दाखल झाल्या, विकास निंबाळकरांच्या वरती केसेस दाखल झाल्या. अशा असंख्य केसेस ज्या घटना घडलेल्या नाहीत त्या खोट्या दाखवून त्या ठिकाणी दाखल कर.
किरकसाल जे अमोल काटकर आहे त्यांच्यावर केस केली आहे मी. त्यांनी छेडछाड केली या विषयावरती आणि त्यांनी जो काही वाद झाला होता तो ग्रामपंचायतीच्या समोर झाला होता, म्हणजे त्याच्याशी काही एक संबंध नव्हता आणि तो मिटला होता. आम्ही त्यानंतर घरी गेलो होतो आणि सगळं शांत झालं होतं वातावरण. त्यानंतर अमोल काटकर आमच्या घरी आले आणि त्यांनी आम्हाला मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर त्यांचे बंधू आले त्यावेळेस तिथे घरी. त्यांनी आमची गाडावरून धिंड काढायची, आमच्या तोंडाला काळं फासणे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि त्यांनी आमच्यावर मारहाण केली. माझ्या सासूबाई 76 वर्षाच्या आहेत, 75-6 वर्षाच्या आहेत, तर त्यांनाही ढकलून दिलं. आमचा मोबाईल आम्ही शूट करत होतो, आमचा मोबाईलही काढून फेकला त्यांनी आणि माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिली, आम्हाला सगळ्यांना मारण्याची धमकी दिली. हे सगळं कितपत योग्य आहे? आणि साहेब prabhakar deshmukh साहेब एक विद्यमान व्यक्ती आहेत किंवा नागरिक आहेत. ह्या व्यक्तींनी ह्या सगळ्या गोष्टीवरती जे काही वक्तव्य केले ते मला योग्य वाटत नाही. त्यांनाही एक मुलगी आहे, मी त्यांच्या मुलीसारखी आहे आणि ह्या समाजामध्ये त्यांनी एका मुलीसाठी किंवा एका स्त्रीसाठी हे वक्तव्य त्यांनी ह्या केसबद्दल त्यांना सगळी परिस्थिती माहिती आहे. मी त्या दिवशी सकाळी 11 वाजल्यापासून संध्याकाळी 8:45 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसले होते. 8:45 वाजेपर्यंत. 7 वाजता त्यांनी माझी केस घेतली आणि 7 वाजता केस घेतल्यानंतर त्याची बायको माझ्या मिस्टरांना म्हणते की हाय ना, तू जर केस माघारी घेतली नाही तर मी तुझ्यावर रेप केस टाकेन. तुम्ही सांगा, ती जर पोलीस स्टेशनमध्ये आपले जर वस्त्र निर्वस्त्र व्हायला तयार आहे तर हे कितपत योग्य आहे? आणि ह्या व्यक्तीला पाठिंबा देण्याची गरज काय? एखादा प्रतिष्ठित व्यक्ती, एका समाजामध्ये ज्या व्यक्तीला मान आहे तो व्यक्ती जर अशा व्यक्तींना सपोर्ट करत असेल तर एक सामान्य स्त्री, माझं घर 10 बाय 10चं घर आहे, आम्ही रोज कष्ट करून खातो आणि ह्यांनी साम दाम दंड भेद ह्या सगळ्या गोष्टींचा वापर केला आहे. आणि मी आत्ता सध्या प्रेग्नेंट आहे, मला एक 5 वर्षाची मुलगी आहे. त्यांनी सातारमध्ये जातात, परत वडूजमध्ये जातात, ह्या कोर्ट कचेऱ्या, ह्या सगळ्या परिस्थितीची मी आत्ता व्हायबल नाही आहे, खूप व्हायबल होते ह्या गोष्टींमुळे आणि मला एकटीला हे फेस करावं लागतं. आम्ही दोघं एका टायमिंगला अवेलेबल नाही होऊ शकत कुठंच, ना कोर्टात किंवा कुठं. मी एकटी ह्या सगळ्या गोष्टींना फेस करते. तर माझी विनंती आहे, ह्या गोष्टींमध्ये राजकारणाशी ह्याचा काही एक संबंध नाही आहे. राजकारणात कोणी ह्या गोष्टींना वडावं असं मला वाटत नाही. म्हणावं, जर मी चुकीचं असते तर तुम्ही सामदान दंडभेद वापरलेच नसते. आज माझ्या घरी पैसे घेऊन माणसं बसलीच नसते ना. मी जर चुकीचे असते तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्याच नसत्या ना. आणि ह्यात कुठेही नाही, मी ह्यामध्ये सगळ्यामध्ये हॅरॅस होते, ह्या सगळ्या गोष्टींना मला फेस करावं लागतं. ह्यासाठी मी विनंती करते की साहेबांनी जे काही वक्तव्य केले हे अत्यंत चुकीचं आहे. हे शिवाजी महाराजांचं राज्य आहे. शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये एका स्त्रीवर अन्याय झाल्यानंतर ना त्या व्यक्तीला कडेलोट ही शिक्षा होती आणि ह्याच राज्यात ह्यांनी म्हणतायत की एक स्त्री खोटं बोलते. एखादी स्त्री खोटं बोलेल का आपल्या आबरूसाठी? नाही बोलू शकत, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि जे काही वक्तव्य केले त्याशी कुठल्याही राजकारणाचा, कुठल्याही गोष्टीचा काही एक संबंध दूर दूरपर्यंत नाही.
आणि कुणीही मला सपोर्ट केलेलं नाही आहे. आणि जे काय ते राजकारणाविषयी बोलतात त्याचा कुठेही मी कुठल्या विद्यमान पदावर नाही आहे किंवा काही नाही आहे. मी इथं आत्ता आले, म्हणजे मी पुण्यात होते, मी एक छोटा जॉब करत होते, बँकेत होते, मी जॉब करत होते. माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला म्हणून आम्ही इथं शिफ्ट झालो, म्हणजे त्यांना मेंटली हॅरेस होते म्हणून आम्ही इथं शिफ्ट झालो. तसंच डॉक्टरांनी सांगितलं होतं की शांत ठिकाणी राहावा, म्हणून आम्ही एवढा सेटअप सोडून इथं आलो. आणि जर ह्यांनी जर आमच्या घरी घुसून आम्हाला मारत असते तर न्याय देवतेकडे मी न्याय मागते. आणि ह्यांनी नको त्या व्यक्तींनी आमच्यावर डोळा ठेवून एक वर्ष त्यांनी मला टार्गेट केलं होतं. तू माझं ऐक, तुला मी जे पाहिजे तो देतो, काय सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत ह्या त्या व्यक्तींनी कंटिन्यू मला एक वर्ष टार्गेट केलं होतं. त्यावेळेस कोणी नव्हतं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला जीवे जीवे मारण्याची पूर्ण तयारी की साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टींना त्यांची मुलगी म्हणून मला बघावं असं मला वाटतं. त्यांनी एक स्त्री म्हणून माझ्याकडे बघावं, एका स्त्रीवर अन्याय झाला हे त्यांनी पाहावं. आणि अशा प्रवृत्त माणसांना किंवा अशा या क्रूर माणसांना त्यांनी पाठीशी घालू नये असं मला वाटतं. ते जरी त्यांचे कार्यकर्ते असले तरी पण मी सांगू शकत नाही शब्दात. आणि माझ्या वकील साहेब सौरभ ढोक साहेबांना सुद्धा तो म्हणतो की त्या व्यक्तीला न कळता तुम्ही तुमच्या तुम्ही केस मिटवा, तुम्हाला जितके पैसे लागतील तितके मी पुरवतो. हे सगळं वक्तव्य कुठल्या दिशेने जातं तुम्ही मला सांगा. जर माझी चूक असती तर हे पैसे घेऊन आलेच नसते. ह्यांचा आकडा आत्तापर्यंत 25 ते 50 लाखापर्यंत गेला. जर माझी चूक नसती तर ह्यांनी एवढे पैसे ऑफर केलेच नसते मला. जर माझी चूक नसती तर. जर माझी चूक असती तर कुणालाच वाटलं नसतं आणि कुठल्याही राजकारण्यांनी माझं नाव घेतलं नसतं. राजकारणाशी माझा काही संबंध आहे का? एक स्त्री म्हणून मी न्यायदेवतेकडे न्याय मागते असं मला वाटतं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute, Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता 10वी 12वी, ST पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, 98220 97071.
1986 पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था Patil electronics institute, Satara.
Patil electronics institute, Satara.